कृती आणि वृत्ती चांगली असेल तर आपल्याला कुठल्याही धंद्यात अपयश येणार नाही. पण धंद्यासाठी लक्षात ठेवा, धंद्यासाठी आपला स्वभाव, कुठलाही धंदा किंवा प्रगतीसाठी आपला धंदा अतिशय चांगला मनाने आणि चांगल्या प्रकारे आणि त्यासाठी आपली वृत्ती आणि आपला स्वभाव चांगला ठेवावा लागतो. एक चांगलं उदाहरण देतो तुम्हाला. शिवाय डॉक्टर शिवारींसारखे माझे एक मित्र मला पुष्कळ मदत केली, तसे पुण्याला रिटायर होऊन एक राहिले. त्यांच्या नातवाला मी नेहमी गेलो का 1 किलो एक्लेअर देतो. नातू खुश तर आजोबा खुश. मी त्या नातवाला घेऊन गेलो, म्हटलं चल काका, या दुकानात नाही, हा दुकानदार चोर आहे. 6 वर्षाचा मुलगा जर एखादा व्यापारी चोर म्हणतो, मग Vithal Kamatचा संशोधक मन चालू झालं, बाबा का म्हणतो? तर म्हटलं नाही रे, तो चोर असेल तर मी महा चोर आहे, चल जाऊया आतमध्ये. गेलो, दुकानदार पुण्याचे बसले होते. मी त्याचा हात धरून वरती गेलो. आम्ही म्हटलं 1 किलो एक्लेअर चॉकलेट द्या. त्याने असं बघितलं, 1 किलो एक्लेअर चॉकलेट. खरं त्याचं म्हणणं असं होतं, तुझ्या बापाने कधी 1 किलो घेतली काय रे? आता लक्षात आलं तुम्हाला काय म्हणाला तो? 1 किलो एक्लेअर चॉकलेट म्हणजे थोडक्यात तुला एक्लेअर काय असतं माहिती आहे का रे बाबा दाढीवाल्या? मी म्हटलं हो. त्याने कंटाळवाणा असा जेवढ्या बुशला आठ्या तेवढ्या त्याला होत्या, उठला आणि त्या 2 वजन माप, एक उजवीकडे एक डावीकडे, 1 किलोचं वजन ठेवलं आणि भस्कन ओतले. ओतले तर 1400 ग्रॅम झाले. मग त्याने आधी 100 काढले, मग परत 100 काढले. ह्या मुलाने माझा असा हात धरला, बघा काढतोय, परत 100 काढले. जसा 1 किलो बरोबर 1 किलो दिले, मला नको, अरे काय गोंधळ घातलाय ने, मला नको. मग मी त्याची माफी मागितली. तर त्या माणसाने मला सांगितलं, तुमचं तोंड बघावं, तोंडावर कळतं की तुम्ही जन्मात एक्लेअर कधी खाऊ शकणार नाही. ठीक आहे, त्याला काय बोलणार मी, गपचूप दुसऱ्या दुकानात म्हटलं कुठे यायचं, तो म्हणाला तिथे चला. आम्ही त्या दुकानात गेलो. एक्लेअर चॉकलेट 1 किलो म्हटल्यावर त्यांनी 800 घातले. मग तो 50 घातले आणि 50 घातले आणि 50 घातले. बघा काका, तो काढत होता, हा घालत आहे. कुठलाही धंदा, कुठलाही व्यवहार आपण कराल तर समोरच्याला विन विन सिच्युएशन झाली पाहिजे आणि आपली वृत्ती जी आहे आणि कृती जी आहे ती चांगली असली पाहिजे. दुसरा, आज हॉस्पिटॅलिटीचा अर्थ लक्षात घ्या. हॉस्पिटॅलिटीचं वर्तुळ आता पूर्ण कसं झालं आहे? ट्रॅव्हल, टुरिझम आणि पार्ट एंटरटेनमेंट. सगळ्या जगात जर आपल्याला पैसे कमवायचे असतील ह्याच्यानंतर, तर भारतात नुसतं लग्न जगातली लग्न जर भारतात व्यवस्थित करून दिली तर भारताला 1000 करोड रुपयाचं इन्कम आहे. आपण किंवा मोठी माणसं किंवा पैसेवाली माणसं आता बँकॉक, नेपाळ, थायलंड, सिंगापूर इथे जाऊन लग्न करतात. मला सांगा, भटजी पण घेऊन जातात, आमच्या माणसांना पण घेऊन जातात. तो बिझनेस आपण का नाही घेऊ शकत? का तर आपल्याच्या प्रत्येकाच्या अंगामध्ये भिनलेल्या अतिथी देवो भव आपण म्हणतो, पण आपण दाखवत नाही. त्यामुळे hospitality, tourism, guide, tours, tour operator हा भयंकर धंदा मोठा आहे. याचं कारण खरं सांगतो तुम्हाला, Bharat is a virgin.
Sir, tourism या विषयावर मी तुमच्याकडे येतेच आहे.
मला फक्त एक मिनिट सांगू द्या त्यांना, कारण अर्धे लोकांना माझे त्यांचे डोळे बोलायला लागले आहेत, ते आता कानाने ऐकत नाही, डोळ्याने ऐकतायत. तर टुरिझममध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतामधली जर एक मनुष्य भारतामध्ये एका महिन्यात एका वर्षात एक मनुष्य कोकोकोला प्याला, एका वर्षात एक मनुष्य भारतात कोकोकोला प्याला तर युरोपच्या 10 पट त्यांच्या एका वर्षाचं सेल आहे. त्याचप्रमाणे पुढे भारतात जर 10% लोक जर इकडनं काश्मीर, केरळ, कन्याकुमारी, ओरिसा गेले तर जवळजवळ 8 करोड लोक इथे तिथे जातील. मग काय, त्यांना सर्व्हिस देणार कोण? आता विचार प्रश्न.
यावरूनच तांबे सरांना मला <laughs> शिवारे सर, चाकोरीबद्ध करिअर आणि चाकोरी बाहेरचं करिअर याविषयी तुम्ही काय सांगाल?
याच्या अगोदर एक मी गोष्ट सांगतो. जंगलामध्ये रानडुक्कर हे झाडाला आपलं दात लावून लावून ते दात धारदार करत होतं. नंतर एक त्याच्याजवळ कोल्हा आला आणि कोल्ह्याने विचारलं, तू काय करतोस, मला काय कळत नाही, असं कोल्हा त्याला म्हणाला. त्यानंतर ते रानडुक्कर, रानटी रानडुक्कर म्हणालं की माझे दात मी धारदार करतोय, कारण माझ्यावर हल्ला कधी होईल मला माहीत नाही ना, हल्ला झाल्यानंतर मी माझे दात धारदार करून काय उपयोग आहे, त्यासाठी मी नियोजन करतो. हे जर जंगलातले प्राणी जर नियोजन करत असतील तर आपण का करू नये आपल्या करिअरबद्दल. आता तुम्ही एक प्रश्न विचारला, चाकरी बाहेर शिक्षण. शिक्षणाचे दोन प्रकार आहेत. एक पारंपरिक शिक्षण आहे, ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटी डिग्र्या देतात, SSC board certificate देतात, डिग्र्या देतात. आत्ता हे नवीन कॉन्सेप्ट 1989 पासून आले, दूर शिक्षण, डिस्टन्स एज्युकेशन. ही जे दोन आहेत, हे पारंपरिक शिक्षण झाले. आता आता अपारंपरिक शिक्षण हे ज्याच्या आवडीचं, निवडीचं आणि सवडीचं शिक्षण चाकोरबाई शिक्षण म्हणून.
शिक्षण. बाहेरचं शिक्षण.
आवडीचं, निवडीचं आणि सवडीचं.
बरोबर, ह्याला धरूनच तांबे सर तुम्हाला ओके, बर
नाही, एक मिनिट मला बोल. ह्याच्याबद्दल मी सांगणार आहे चाकोरबाई शिक्षण.
बर.
आता माननीय बाळासाहेब ठाकरे आहेत, ते केले नाहीत.
हो,
उद्धवजी ठाकरे आहेत, घेतलेलं नाही. ज्वलंत उदाहरण Vithal Kamat, कुठलाही पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री हॉस्पिटलमध्ये घेतलेलं नाही. सचिन तेंडुलकर डिग्री घेतलेली नाही. म्हणजे प्रत्येक फील्ड आत्ता कामत साहेबांनी बोलल्याबरोबर स्किल तुमचं जे आहे त्या स्किलला धरून तुम्ही जर करिअर डेव्हलप करायला गेला तर जगामध्ये त्याला काय कमीपणा येत नाही, तोड पण नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
असं की चाकोरी बाहेरचं करिअर आणि चाकोरीतलं करिअर, तर मला असं वाटतं की चाकोरी हा माणसाचा मानसिक बेसिकली
हां,
बरोबर
अमुक एक चाकोरी नाही तर मीच म्हणतो चाकोरी आपण घेतली असेल तर मला असं हा काय करतोय, हा तो समजू शकत नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे, ही चाकोरी आहे, मी आखलेली चाकोरी आहे असं मला आताच
बरोबर.
नाही.
वाटतंय.
मला एक म्हणायचं आहे, Marathi मनुष्य आणि बाकी काही लोक जर गव्हर्नमेंटची नोकरी लागली म्हणजे चाकोरीमध्ये गेला, आकडी पगार मिळाला तर धन्य झाला. पूर्वी चाकोरी जी होती ती इंजिनियर, डॉक्टर, आर्किटेक्ट अशी चाकोरी होती. ही चाकोरी काही प्रश्न नाही, हा मानसिकतेचा प्रश्न आहे. पूर्वी बँकेमध्ये वडिलांचंच नाव होतं, आईचं का नको? लक्षात आलं तुम्हाला? ती चाकोरी होती. ही चाकोरी आता यावेळीपासून बदलली गेली आणि तसंच काळाप्रमाणे आपण चाकोरी बदल. आपण म्हणतो मुलींनी हे काम, अहो जगातल्या मुली जे करू शकतात, आणि तुम्हाला सांगतो जगात मुली 65% इन्कम आणून देतात, माणसं फक्त 35% आणतायत. त्यामुळे चाकोरी बदललेली आहे. ही चाकोरी बदलली आपल्या लक्षात जात नाही आणि म्हणून हा विषय काढून टाका आजच्या ह्याच्यातनं, कारण हा चाकोरी कोणाचा गुलाम व्हायचा नाही की हीच गोष्ट कर. आणि ही चाकोरी, चाकोरी कुठली? सक्सेस किंवा अनसक्सेस. माझ्याकडे दोनच चाकोरी आहेत, तू यशस्वी होणार का अयशस्वी. पण Marathi माणसा अयशस्वी कधी होऊ नको, यांचं सगळ्यांचाही यशस्वी होशील.
हे जे स्किल बेस्ड करिअर निवडणं, म्हणजे आपल्यातलं स्किल ओळखून आपला कल कुठे आहे हे ओळखून तुम्ही त्या वाटेला गेलात की ते त्याला आपण चाकोरी बाहेरचं करिअर असं म्हणूया. पण हेच पालकांचा सध्या हा प्रश्न आहे की माझ्या मुलाचा कल कुठे आहे हेच मला अजून कळत नाही. ती जी त्यांची समस्या आहे ती नक्की कशी सोडवायची? आणि त्या दृष्टीने आजकाल ॲप्टिट्यूड टेस्ट, EQ, IQ हे सगळे काढले जातात. त्याचा किती तांबे सर तुम्ही काय सांगाल?
म्हणजे मला असं वाटतं की एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे की आपल्या मुलाच्या पायाची चप्पल वडिलांच्या पायाला झाली तर त्यांच्याशी मैत्री करावी. तर मला असं वाटतं की अनेक पालक मुलाच्या चप्पलचा नंबर बघत बसलेले असतात की तसा एकदा 9 नंबर झाला ना की मी दोस्ती करतो. इकडे प्रॉब्लेम आहे कुठेतरी, दोस्ती डे 1 पासून मी मूल ओळखायला कमी पडतो म्हणून मला EQ test, aptitude taste हा सगळा तांत्रिक आणि यांत्रिक भाग आहे. म्हणजे आता जसं सर म्हणाले की माझ्या मुलाशी शेअरिंग आहे का, मी मुलाचा मित्र आहे का, मी मुलाच्या समोर उभा राहून त्याला आशीर्वाद देतो की मुलाच्या खांद्यावरती हात ठेवतो.
लक्षात घ्या, दोस्ती पहिल्या दिवसापासून म्हणजे विविध एक्सपोजर देणं आणि सदैव लक्षात ठेवा, त्रास होईल ना. प्रेमाची अत्युच्च पातळी ही क्षमा करणं आहे, डाफरणं, ओरडणं आणि शिक्षा करणं नाही. मुलगा चुकेल पण मुलाच्या अपयशात वाटेकरी होणं हे पालक म्हणून माझं काम आहे. जसं आपण यशामध्ये वाटेकरी होतो ना, तसं अपयशात वाटेकरी होणं, मुलाची शिकण्याची, काम करण्याची उमेद वाढवणं. मी असं म्हटलं पाहिजे की मला नाही आलं ना तरी तुला येईल, तुला यावं असं मला मनापासून वाटतं, बोल काय मदत करू, मैं हूं तुम्हारे साथ, बिलकुल छलांग लगाएगा बच्चा. तुला काय जमणार आणि तुला काय येणार आणि आपल्या खानदानमध्ये कोणी केलंय का, हे बोलणं आपण थांबवू आता. मुलाची उमेद वाढवणं, पॉझिटिव्ह आणि पॉसिबल थिंकिंगची त्याला ओळख करून देणं, त्यातून तो शेअरिंग करेल आणि कल कळेल. कल ही अशी गोष्ट नाही की त्याने खिशात लपवून ठेवले आणि तो सांगेल. एखाद वेळी त्या मुलालाही तुमच्याशी बोलता बोलता अचानक साक्षात्कार होईल की अरे हो, मला या ठिकाणी जायचं आहे. एखाद वेळ चुकेलही. माझं मन किती मोठं आहे ना, त्याच्यावर मी माझ्या मुलाचा कल ओळखणार का, ही गोष्ट पक्की अवलंबून आहे.
मॅडम, एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. लहानपणी विमान बघितलं तर मला विमान चालक व्हायचं असं वाटायचं. जसं आज मुलींना वाटतं परिचारक विमानामध्ये त्यांनी एअर होस्टेस व्हावं. Air hostess is nothing. विमानात सर्व्हिस देणं एवढंच एअर होस्टेसचं काम आहे, काही मोठं काही नाही. पण आपण विमान मोठं बघून एअर होस्टेसचं मोठं समजतो. मी स्वतः पायलट होणार होतो, झालो नाही, माझं नशीब. पण माझी तिन्ही मुलं, माझी मुलगी जगातली बेस्ट बेकर होईल, कारण ती 9 वर्षाची असताना मी तिला बेकरीमध्ये फिरवून आणायचो. हळूहळू तिचा कल वाढत गेला. जर तुम्हाला तुमच्या मुलांचा कल करायचा असेल तर त्यांना न कळत त्या 2-3 गोष्टी कुठल्या आवडतात ते बघा, आणि अशा वेळी त्यांना ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत तिथे त्या संधी त्यांना उपलब्ध करून द्या, त्याच्यावरती त्यांना गोष्टी द्या.
बरोबर
आज माझी तिन्ही मुलं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत काय आणि चांगलं करतायत, कारण हळूहळू त्यांना त्याची महती पटली.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे पालक जितके निरपेक्ष असतील तितका तो कल लवकर करेल.
शिवारे,
फार चांगलं बोला.
बरोबर. शिवारे सर, अशा प्रकारचे उपक्रम तुम्ही महाराष्ट्र शासनाचा घटक म्हणून बऱ्याचदा काम पाहिलं आहे शिक्षण प्रक्रियेमध्ये, तर अशा प्रकारचे जे उपक्रम आहे, अभ्यासक्रम आहेत, ते तुमच्या कॉलेजमधून तुम्ही राबवतात का आणि ते कुठले अभ्यासक्रम आहेत?
तर माझ्या कॉलेजमध्ये ऑटोनॉमस कोर्सेस चालू केलेले आहेत. जो कोर्स अजून कुठेही नाही आहे, तो एक operation theatre technology BSc qualification आहे आणि मी हिंदुजा हॉस्पिटलला टाईप केलेला आहे.
आणि फक्त मी 30 मुलं घेतो. ज्यावेळी ॲप्लिकेशन केला 100% त्यांना प्लेसमेंट आहे. दुसरा एक कोर्स चालू केला आहे हॉस्पिटल बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, तो हे टाईप हिंदुजाबरोबरच केला आहे. कारण हा कोर्स फक्त 8 महिन्याचा आहे. 6 महिने कॉलेजमध्ये टीचिंग, 2 महिने त्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर त्याला स्टायफंड आहे 10,000 महिन्याला, म्हणजे टोटल फी आहे 30,000, त्याची 20,000 आम्ही परत करतो आणि 100% त्याला नोकरी मिळते. दुसरा एक कोर्स सुरू केलेला आहे post graduate diploma in banking, हा इंडसइंड बँक ही हिंदुजांची आहे, त्याला टायअप केलेला आहे. म्हणजे इथं 9,000 फी आहे, खरं हा 9 महिन्याचा कोर्स आहे, 6 महिने आमच्याकडं, 3 महिने बँकेत, आणि त्याला 100% नोकरी. म्हणजे ज्यावेळी ॲप्लिकेशन तो सिलेक्ट झाला त्याला नोकरीचा आम्ही अपॉइंटमेंट ऑर्डर त्याला देतो. असे कोर्सेस आम्ही बरेच केले, परंतु महाराष्ट्र शासनाने बरेच कोर्सेस केलेले आहेत. ह्या मुलांना अजून माहीत नाही, यांना जोग साहेबांना माहिती आहे. तर महाराष्ट्र स्टेट टेक्निकल बोर्ड आहे, ह्याच्यामध्ये जवळजवळ 800 कोर्सेस आहेत.
हो, चालेल.
या कोर्सेस सर्टिफिकेट कोर्स आहे, डिप्लोमा आहे, ॲडव्हान्स डिप्लोमा आहे, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा आहे, सगळे कोर्सेस आहेत. हे त्याने वाचलं पाहिजे. मी आता त्यासाठी पुस्तक आणलं, ह्याच्यामध्ये 6,000 कोर्सेस आहेत आणि 139 रुपयाला फक्त मिळतं. चर्नी रोड स्टेशनला गव्हर्नमेंट प्रेस आहे, ह्याचं नाव आहे the manual of career guidance. 6,000 courses आहेत भारतातले सगळे आणि भारताबाहेरचे सुद्धा, आणि हे मराठीमध्ये पुस्तक आहे, त्यामुळे Marathi माणसांना हे समजेल. काही वेळा समजत नाही इंग्लिश वाचतं, तर मग मुद्दा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मराठीमध्ये काढलं आहे आणि याच्या जवळजवळ 80 एडिशन झाले. म्हणजे हे वाचल्यानंतर तुम्हाला कळेल तुम्हाला कुठं जायचं आहे, त्याचं काय प्रॉस्पेक्ट्स आहे.
शिवारे सर, तांबे सर, तुम्ही सुद्धा लहान मुलं, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना सोबत घेऊन गेले अनेक वर्ष वेगवेगळे प्रयोग करत आहात, म्हणजे गंमत शाळा, रविवारची शाळा. तर ह्या शाळांमधून आपल्या आजच्या विषयाला धरून असे काही तुम्हाला अनुभव आले आहेत का, किंवा हे प्रयोग तुम्ही नक्की काय करता?
नाही, म्हणजे आम्ही जे गंमत शाळा किंवा पालक शाळा घेतो वेगवेगळ्या, तेव्हा पालकांशी शेअरिंग करणं आणि त्यांना मुलांच्या प्रश्नाविषयी एकत्र येणं. तर मगाशी मी जो मुद्दा म्हटला की आपण मुलांकडच्या आपल्या अपेक्षा कमी करता येतील का, का माझं जसं मूल आहे तसं समजून घेण्यासाठी पालकांना तयार करणं आणि पालकांनी आपापसामध्ये बोलणं, म्हणजे विशेषतः कल ओळखणं, म्हणजे वेगवेगळे एक्सपोजर सगळे मिळून देऊ शकू का, आणि ते एक्सपोजर देण्यामध्ये कुठलाही हेतू नाही. जसं आता सर म्हणाले की तिला जर बेकरीमध्ये फिरवून आणलं, मग तिला वाटलं तर ती पुढे जाईल, नाही तर सोडून पण देईल. पण मी सांगितलं म्हणून बेकरीत जा आणि मी सांगतोय म्हणून काम करत नाही, तर त्याला काय आवडतं आहे? म्हणजे मुलाची आवड ओळखण्यासाठी मी माझं मोठेपण बाजूला फेकून देणार का? मी लहान होणार का? मी मैत्री करणार का? मुलाच्या प्रश्नाबाबत मी मुलाशी चर्चा करणार का? अशा प्रकारच्या कार्यशाळा आम्ही घेतो आणि मग पालकांना असं कळतं की हो, माझ्या डोक्यामध्ये अमुक होतं, माझ्या मुलाला अमुक आवडतं. बेसिक काय प्रॉब्लेम होतो अपेक्षा ठेवल्यामुळे, की हल्ली त्या रियालिटी शो वाढल्यामुळे मुलगा जरा जरी चांगला गायला ना तर लगेच पालकांना असं वाटतं की हा महाराष्ट्राचा उद्याचा आवाज तर नाही.
हां, पाठवा त्याला क्लासला, जरा असा ठेका दिला तर पाठवा नाचायला, पाठवा इकडे, अमुक करा. कारण त्या पालकांच्या अपुऱ्या इच्छा असतात राहिलेल्या, आणि मग त्यांना असं वाटतं की बरा देवाने आपल्याकडे पाठवलं आहे या मुलाला, घ्या पिळून त्याला.
कामत
पालकांच्या न झालेल्या ज्या अपेक्षा, आकांक्षा ज्या अतृप्त असतात त्या मुलांवर
अतृप्त इच्छा.
त्या मुलांना.
लादतात, ही पालकांची फार मोठी चूक असते आणि ते अशा लादू नये. सरांनी जे सांगितलं खरं आहे. तो एखादं भजन चांगलं म्हणतो म्हणून भारतातला आता पाठवा त्याला टीव्हीवरती फायनलला, होऊ शकत नाही असं.
बरोबर. कामत सर, तुम्हाला निघायची घाई आहे म्हणून तुम्हाला शेवटचा प्रश्न असा विचारते की तुमच्या यशाचं गमक जर अगदी सूत्ररूपात सांगायचं झालं तर ते सूत्र कोणतं?
पहिलेवर म्हणजे माझ्यावर झालेले संस्कार, दुसरं आईवडील आणि त्याचबरोबर शेजारी आणि मित्र, तिसरं नियम, नियोजन आणि नियंत्रण, या तीन गोष्टी. आणि चौथं, मला जी गोष्ट आवडतो तीच मी करतो. मला कॉम्प्युटर अजूनही चालवता येत नाही, फक्त मला नातू झाल्यावर त्याच्या आवडीने शिकावं लागेल म्हणून, बाकी मला कॉम्प्युटर चालवता येत नाही, मला चालवायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्यांचे आशीर्वाद आणि जमिनीवर पाय घट्ट देऊन राहिल्यामुळे माझे कोणी शत्रू निर्माण झाले नाही. जाता जाता सांगतो, माझे वडील म्हणायचे, गर्वासाठी एक म्हणायचे, झुकता वही है जिसमें जान होती है, झुकता वही है जिसमें जान होती है, अकड़े रहना मुर्दे की पहचान होती है.
क्या बात है, क्या बात.
धन्यवाद. परत एकदा मी आपले खरोखर आपल्या सर्वांचा आभारी आहे. आपण सर्वांनी शांत चित्ताने आणि मनापासून ऐकलं. मला खात्री आहे सर की कमीत कमी याच्यातना 50-60 उद्योजक निर्माण होतील आणि त्यांना निर्माण करणारे त्यांचे आई वडीलच असतील. मग कदाचित तिळाच्या लाडूपासून सुरुवात करा, कुठलीही गोष्ट घ्या, धंद्याला कुठलाही गोष्ट काम करण्यासाठी कमीपणा मानू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
धन्यवाद सर.